नमस्कार सर्वांना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहिण योजना या ऑफिशियल वेबसाईटवर आपण आलेलो आहोत. तर अशा लाडक्या बहिणीसाठी हा व्हिडिओ आहे ज्या लाडक्या बहिणींना जून महिन्याचा हप्ता आला नाही, अशा सगळ्या लाडक्या बहिणींना पुढील हप्ते येण्यासाठी तुमची केवायसी eKYC करणं खूप गरजेचं आहे. तर ती eKYC कशा पद्धतीनं करायची तर ती आपण आज इथं बघणार आहोत. तर eKYC करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम तुमचं मोबाईलचं किंवा लॅपटॉपचं गुगल ओपन करायचं आहे आणि तिथं सर्च करायचे ladki bahin yojana. जी आता ही पहिली लाडकी बहीण महाराष्ट्र गव्हर्नमेंट ही पहिली वेबसाईट आहे, ती ओपन करून घ्यायची आहे. आता याची लिंक मी डिस्क्रिप्शन मध्ये सुद्धा दिलेली आहे, तिथून जाऊन सुद्धा तुम्ही वेबसाईटवर व्हिजिट करू शकता. आता जी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण पहिली वेबसाईट आहे तिथं क्लिक करून घ्यायचं आहे. आता क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं दिसत असेल की इथं केवायसी करायचा ऑप्शन सध्या अवेलेबल नाही आहे. लवकरच eKYC करायचं ऑप्शन सुरू होणार आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचं. ज्याही लाडक्या बहिणींना जून महिन्याचा हप्ता आला नाही अशा सगळ्या लाडक्या बहिणींना त्यांची eKYC करायची आहे. त्यानंतरच त्यांचे जे पुढील हप्ते आहेत तर ते त्यांना भेटणार आहेत. ज्या लाडक्या बहिणींना हप्ते सुरू आहेत, जून जुलैचा हप्ता पडत आहे, तर त्या लाडक्या बहिणींना काही करायची गरज नाही. जुलै महिन्याचा हप्ता सगळ्या लाडक्या बहिणींना आठ ऑगस्ट रोजी सगळ्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये येऊन जाणार आहेत. तर अशा लाडक्या बहिणी ज्यांना जून महिन्याचा हप्ता आला नाही, आता जुलै महिन्याचा येणार नाही, तर त्या सगळ्या लाडक्या बहिणींना ही eKYC करायची आहे. ज्यांना हप्ते येत आहेत त्यांनी ही केवायसी करायची गरज नाही. इथं अपात्रते सुद्धा भरपूर साऱ्या अटी त्यांनी टाकलेल्या आहेत. तुम्ही जर या सगळ्या अटीमध्ये बसत असाल आणि तरीही तुम्हाला हप्ता आला नसेल तर या तुम्ही eKYC करायची आहेत आणि तुम्हाला तुमचा हप्ता भेटणार आहे. तर अपात्रतेच्या कोणकोणत्या अटी आहेत आपण जाणून घेऊ. बघा, ज्यांचे कुटुंब एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयापेक्षा अधिक आहे, जर ज्यांच्या कुटुंबाचं उत्पन्न अडीच लाखाच्या वर आहे अशा लाभार्थी या योजनेतून अपात्र ठरणार आहे. ज्यांच्या कुटुंबाचे सदस्य आयकरधार आहे, म्हणजे तुम्ही जर कर भरत असाल आयकर विभाग, तर ते सुद्धा या योजनेतून अपात्र ठरणार आहे. बघा, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कर्मचारी म्हणजे गव्हर्नमेंटचे जे कर्मचारी आहेत आणि ज्यांचं अडीच लाखापर्यंत उत्पन्न आहे, तर असे सगळे जे आहेत ते लोक या योजनेतून अपात्र ठरणार आहे. त्यानंतर सदर लाभार्थी महिला शासनाच्या व इतर विभागाच्या मार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेत दरमहा पंधराशे किंवा त्यापेक्षा अधिक योजनेचा लाभ घेत असाल, तुम्ही निराधार योजना किंवा अपंग योजना अशा वेगवेगळ्या योजनेचा जर तुम्हाला दीड हजार रुपये येत असेल तर त्या सुद्धा सगळ्या महिला या योजनेतून अपात्र ठरणार आहेत. अजून बघा, ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी खासदार आमदार असेल असे सगळ्या महिला सुद्धा अपात्र ठरणार आहे. तुमच्या कुटुंबात जर कोणी खासदार आमदार राहून गेला असेल त्याही सुद्धा जर महिलांनी फॉर्म भरला असेल तर त्या सुद्धा या योजनेतून अपात्र ठरणार आहे. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड कॉर्पोरेशन उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत. ज्याही घरचे सदस्य भारत सरकारचे जे राज्य सरकारचे बोर्ड कॉर्पोरेशन आहे त्यांचे जर कोणी सदस्य, संचालक, उपाध्यक्ष असेल त्याही सुद्धा सगळ्या महिला अपात्र ठरणार आहे. त्यानंतर ज्यांच्याकडे चारचाकी वाहन, ट्रॅक्टर वगळून, म्हणजे ट्रॅक्टर शेतकऱ्यांकडे असतं भरपूर साऱ्या शेतकऱ्यांकडे, तर ट्रॅक्टर सोडून तुमच्याकडे फोर व्हीलर कोणतीही गाडी असेल, ट्रक असेल, फोर व्हीलर गाडी असेल, त्या सगळ्या महिला या योजनेतून अपात्र ठरणार आहेत. जर हे सात नियमामध्ये जर तुम्ही बसत असाल आणि तरीही तुम्हाला लाडक्या बहिणीचा हप्ता आला नसेल तर तुम्ही eKYC साठी अर्ज करू शकता. तुम्हाला eKYC नंतर तुम्हाला राहिलेले जे तुमचं हप्ते आहेत त्यांचं तुम्हाला लाभ भेटणार आहे. तर लवकरच तुम्हाला आपल्या चॅनलवर केवायसी कशा पद्धतीने करायची तर त्याचा सविस्तर व्हिडिओ तुम्हाला भेटून जाईल. त्यासाठी चॅनलला आधी नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला जी eKYC करायची आहे तर त्या अडचण येणार नाही. तुम्हाला जर तुमच्या मनामध्ये अजून काही प्रश्न असेल तुम्ही नक्की कमेंट करा, आपण त्याचं नक्की उत्तर देऊ, तुम्हाला नक्की मदत करू. अशाच नवीन नवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या मनात काही प्रश्न असेल तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.